तर फायनली आपली जे व्हेज प्लॅटर आहे ना रेडी झाला आहे, सर्व केला आहे. तुम्ही पाहू शकता छान प्रकारे असा फ्राय केला आहे. तर सर्वात अगोदर इथे आहेत फ्रेंच फ्राईज, त्याच्यावर टाकला आहे पेरी पेरी मसाला. त्यानंतर इथे आहे चीज बॉल, चीज बॉलसुद्धा छान प्रकारे असे फ्राय केले आहेत. त्यानंतर इथे आपला चना कोळीवाडा, तो सुद्धा छान प्रकारे फ्राय केले आहे. आणि येथे आहे क्रिस्पी फिंगर. तर चला घालूया थोडासा food colour, orange food colour घेतला आहे कलरसाठी, थोडाच घालायचा आहे. तर पहिल्यांदा आपण क्रिस्पी जे फिंगर आहेत ना त्यांना तेलामध्ये सोडलं होतं, तर छान प्रकारे असे कडक झाले. आता गॅसचा फ्लेम स्लोच केला होता. तर आपला लसूण, कढीपत्ता आणि हिरव्या मिरच्या आहेत ना खूप छान प्रकारे असे तेलात फ्राय झाले आहेत. मित्रांनो आपला जो चना गार्लिक आहे ना तो रेडी केला आहे तुम्हाला दाखवण्यासाठी. तर चणे आपले कुरकुरे असे फ्राय केले आहेत, त्याच्यावर घातला आहे लसूण, त्याच्यात हे कढीपत्ता आणि आहेत हिरव्या मिरच्या. तर नमस्कार मित्रांनो, मी निलेश तुमचा पुन्हा एकदा स्वागत करत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज तुम्हाला आहे ना व्हेज प्लॅटर बनवून दाखवणार आहोत. नेहमीच आपण जेवणाच्या डिशेस रेसिपी तुमच्यापर्यंत मी शेअर करत असतो, व्हेज नॉनव्हेज. तर आज विचार केला चला एक नवीन काहीतरी करून दाखवूया. तर व्हेज प्लॅटर आपण बनवणार आहोत आणि त्याचबरोबर चना गार्लिक किंवा चना कोळीवाडा तुम्ही बोलू शकता ते सुद्धा बनवणार आहोत. व्हेज प्लॅटरमध्ये काय काय आहे ना ते साहित्य तुम्ही जाणून घ्या. तर चला सुरू करूया आजची रेसिपी. तर सर्वात अगोदर आहे तिथे चणे, काबुली चणे आहेत, त्यांना आहे ना बॉईल करून घेतले आहेत. एक आठशे ते सातशे ग्राम चण्यांची क्वांटिटी आहे चना गार्लिक चना कोळीवाडा बनवण्यासाठी. त्यानंतर इथे आहेत व्हेज चीज बॉल, त्यानंतर इथे आहेत व्हेज फिंगर्स आहेत क्रिस्पीवाले, त्यानंतर इथे आहे फ्रेंच फ्राईज आणि हा आहे आपला आगरी मसाला, ही आहे धनिया पावडर, त्याचबरोबर इथे लसूण आहे चना कोळीवाडा बनवण्यासाठी. त्यानंतर इथे आहे कढीपत्ता, ही आहे अद्रक लसूण मिरचीची तिखटवाली पेस्ट, या मिरच्या आहेत आपल्या चना कोळीवाडा बनवण्यासाठी. त्यानंतर हा आहे मैदा आणि हा आहे कॉर्नफ्लॉवर मक्याचा पीठ. तर आता सर्वात अगोदर काय करूया, हे जे चणे आहेत ना त्याला मॅरिनेशन करून घेऊया आणि पंधरा ते वीस मिनिटं किंवा अर्धा घंटा त्यांना रेस्ट देऊ. तर चला सुरुवात करूया, चना गार्लिक चना कोळीवाडाचा मॅरिनेशन करून घेऊया बनवण्यासाठी. तर सर्वात अगोदर टाकायचं आहे मक्याचा पीठ. मक्याचा पीठ आपण आपल्या गरजेनुसार घालूया, कारण हे जसं जसं मॅरिनेशन करू ना त्या हिशोबात तुम्ही क्वांटिटी तर पाहिली आहे. तर पटापट आहे ना मक्याचा पीठ घालून घेऊया. चार ते पाच चम्मच घातले आहेत. त्यानंतर मैद्याचे जर पाच चम्मच तुम्ही कॉर्नफ्लॉवर घेतला आहे ना तर तीन चम्मच मैदा घाला त्याच्यात. आपण पुन्हा त्याच्यात ॲड करू शकतो जसं जसं मॅरिनेशन करू त्या हिसाबात. त्यानंतर घालूया अद्रक लसूणची पेस्ट, दोन चम्मच घालूया हे तिखटपणासाठी. दोन चम्मच अद्रक लसूणची पेस्ट घातली आहे. हा आपला जो आगरी मसाला आहे ना त्याचे सुद्धा तीन ते चार चम्मच घालूया, छोटेवाले चम्मच आहेत, एक तिखटपणासाठी आणि रंगत सुद्धा येईल त्याच्याने छान. त्यानंतर हे धनिया पावडर आहे तिला सुद्धा घालूया एक तीन चम्मच, फ्लेवरसाठी घालतोय आपण. त्यानंतर चाट मसाला घेतलाय चटपटी चणा बनवण्यासाठी, तो सुद्धा घालूया चाट मसाला आणि चवीनुसार मीठ घालूया. तर चला घालूया थोडासा food colour, orange food colour घेतलाय कलरसाठी, थोडाच घालायचा आहे. आणि स्वादानुसार घालूया मीठ त्याच्यात. मीठ पण आधी थोडंच घालायचं आहे, नंतर आपण आहे ना टेस्ट करून चव करून घालू शकतोय. बॉईल करते वेळी घातलेला मीठ, थोडा मीठ घातला होता बॉईल करायला, त्यासाठी थोडाच घातलाय.
थोडासा.
आणि आता त्याला एकजीव करून घेऊया. आता या स्टेजवर काय करूया, थोडा थोडा पाणी शिंपडूया. पाहू शकता तुम्ही ह्या प्रकारे आपल्याला कोट करायचं आहे पूर्ण, त्याला एकदम असं ग्रेव्ही टाईप बनवायचं नाही, फक्त हलक्या हाताने कोट करून घ्यायचं आहे. तर चला कोट करून घेतोय आणि याला रेस्ट देऊ. तोपर्यंत हे जे आपले चीज बॉल आहेत ना त्यांना सुद्धा फ्राय करायचे, त्याचबरोबर क्रिस्पी फिंगर आहेत आणि हे फ्रेंच फ्राईज आहेत त्यांना सुद्धा आपण फ्राय करून घेऊया. तर मित्रांनो चना गार्लिक म्हटलं ना किंवा चना कोळीवाडा तुम्ही काही बोलू शकता, कोटिंग सर्वात महत्त्वाची आहे. कोट छान प्रकारे चणे झाले पाहिजेत. त्यानंतर जेव्हा आपण फ्राय करू ना तेव्हा क्रिस्पी क्रंची असे फ्राय होत आहेत. तर तुम्ही पण लक्ष द्या आणि व्यवस्थित कोट करून घ्या. कॉर्नफ्लॉवर, मैदा वगैरे ना पुन्हा त्याच्यात ॲड करू शकतो आपण. तर छान प्रकारे आपले चणे आहेत ना कोट झाले आहेत मैद्यात आणि जो कॉर्नफ्लॉवर आणि बाकीचे इतर इन्ग्रेडियंट टाकले होते ना त्याच्यात. तर रंगत पाहू शकता, खूप छान अशी रंगत आली आहे. तर चला एक पंधरा ते वीस मिनटं किंवा अर्धा तास आहे ना यांना छान प्रकारे मॅरिनेशनसाठी ठेवूया. तोपर्यंत आहे ना आपले जे चीज बॉल वगैरे त्यांना फ्राय करून घेऊया. आपल्या चण्यांना आहे ना खूप छान प्रकारे सर्व जो मसाला वगैरे होता ना, कॉर्नफ्लॉवर, मक्याचा पीठ, मीठ वगैरे, फूड कलर, अद्रक लसूणची पेस्ट घालून रेडी केलं आहे. त्याला आता एक पंधरा ते वीस मिनटं किंवा अर्धा तास रेस्ट देऊया. तोपर्यंत इथे कढई घेतली आहे, कढईत टाकलंय तेल. तेल छान प्रकारे गरम झाला ना तर काय करूया, हे जे आपले क्रिस्पी फिंगर आहेत ना त्यांना फ्राय करूया. त्यानंतर हे जे फ्रेंच फ्राईज आहेत त्यांना सुद्धा फ्राय करूया आणि चीज बॉल आहेत ते सुद्धा. तर यांना काय करायचं आहे ना, एक दहा ते पंधरा मिनटं चांगलं फ्राय करायचं आहे. त्यानंतर एक हवा लागून द्यायची, थंड करायचे आहेत, एक पाच ते सात मिनटाची रेस्ट देऊन आणि पुन्हा त्यांना क्रिस्पी क्रंची असे फ्राय करायचे. कारण जेवढं मंद आचेवर त्यांना फ्राय करू ना तेवढी चांगली टेस्ट येईल, नाहीतर हे काय आहे ना वरनं जळतील आणि आत तसंच कच्चं राहील, याची काळजी घ्या. तर चला तेल गरम झाला ना का सर्वात अगोदर हे फ्राय करून घेऊ. तर आपला तेल आहे ना खूप छान प्रकारे गरम झाला आहे, गरम करून घेतला आहे. नंतर गॅसचा फ्लेम केला आहे स्लो.
मंद केला आहे. आणि हे जे फिंगर्स आहेत ना, क्रिस्पी फिंगर्स, आधी त्यांना आपण फ्राय करून घेणार आहोत. तर चला एक टाकून बघूया. तर तेल तर खूप छान प्रकारे आपला गरम झाला आहे. यांना आहे ना एक दोन ते तीन मिनिटं आधी छान प्रकारे तेलात फ्राय करून घ्यायचे. त्यानंतर त्यांना बाहेर काढायचे आणि त्यांना थोडं थंड करायचं. थंड केल्याने आहे ना पुन्हा त्यांना फ्राय करायचे क्रिस्पी असे. तर चला थोडेसे फ्राय करूया आधी आणि त्यानंतर पुन्हा त्यांना आहे ना थंड करून पुन्हा फ्राय करून घेऊया. पहिल्यांदा आपण क्रिस्पी जे फिंगर आहेत ना त्यांना तेलामध्ये सोडलं होतं, तर छान प्रकारे असे कडक झाले. आता गॅसचा फ्लेम स्लोच केला होता. त्यांना काय करूया नाही, दोन ते तीन मिनटं आहे ना जाळीमध्ये काढून घेऊया, डिश आउट करूया. एक्स्ट्रा ऑइल आहे तो सुद्धा काढून घेऊया आणि थंड झाले ना का पुन्हा आहे ना फ्राय करून घेऊया. चला डिश आउट करतो. जाळी जाळी घेतली, जो एक्स्ट्रा तेल वगैरे आहे ना तो निघून जाईल. याच्यात कॉर्न आहेत म्हणजे मके आहेत, चीज आहेत, खाण्यात खूप छान असे लागतात, पण त्यांना छान प्रकारे असं फ्राय केलं पाहिजे, तेलात भाजून घेतले पाहिजेत. तर चला बाकीचे आहेत ना त्यांना सुद्धा फ्राय करून घेऊया. तर पटापट सोडूया. तेल आपला छान प्रकारे गरम झाला आहे. जेवढे पण आहेत ना त्यांना फ्राय करूया छान प्रकारे आणि थंड करून घेऊया. हे झालं ना का आपले जे चीज बॉल आहेत ना त्यांना सुद्धा फ्राय करूया. आज असा विचार केला की नेहमी तुमच्या पर्यंत मी जेवणाच्या व्हिडिओ शेअर करत राहतो, रेसिपी बनवत राहतो, नॉनव्हेज व्हेज साऱ्या अशा डिशेस तुमच्यापर्यंत शेअर करत राहतो. तर आज विचार केले काहीतरी युनिक नवीन करूया. त्यासाठी आज मी व्हेज प्लॅटर बनवायचा प्रयत्न केला आहे. ते तर रेडीमेडच आहे, फक्त आपण चना गार्लिक जो चना कोळीवाडा तोच घरी बनवतोय. बाकी जे नगेट्स होते, फ्रेंच फिंगर्स आहेत, फ्रेंच आहेत, त्यानंतर हे जे क्रिस्पी फिंगर्स आहेत ते तर आपण विकतच आणल्यात. तर कसं काय आहे ना आत ते तुम्हाला जेव्हा आपण सर्व करू ना आणि टेस्ट करू ना त्यावेळेस दाखवेनच काय काय व्हेजिटेबल आहे. त्याच्यात ग्रीन मटर आहे, मका आहे, कॉर्न, त्यानंतर चीज आहे, खूप टेस्टी आणि चटपटी असं आहे. तर चला पटापट बनवून घेऊया कंटिन्यू. हे जे क्रिस्पी फिंगर आहेत ना खूप छान प्रकारे एकदा त्यांना फ्राय करून घेतलं आहे तेलामध्ये, छान प्रकारे असे कुरकुरीत क्रिस्पी केले आहेत. आता त्यांना काय करूया, याने पंधरा मिनटं आहे ना त्यांना हवा लागून देऊया, थंड करूया.
थंड होतील आणि त्यानंतर पुन्हा त्यांना फ्राय करूया, कुरकुरे असे बनतील. तर हे तर आपले फ्राय करून झाले आहेत. आता याच्यानंतर आपण जे चीज बॉल आहेत ना त्यांनासुद्धा फ्राय करणार आहेत. सेम जसं आपण केलंय तसंच करून घेणार आहेत. त्यांनासुद्धा थंड करून घेऊ आणि पुन्हा फ्राय करूया. तर चला चीज बॉल आहेत ना त्यांना फ्राय करूया. तर चला आता आपण हे जे चीज बॉल आहेत ना त्यांनासुद्धा फ्राय करून घेऊया. तेल छान प्रकारे गरम झालं आहे. पाहू शकता इकडे आपले जे क्रिस्पी फिंगर्स होते ना ते सुद्धा छान प्रकारे आपण फ्राय करून घेतले आहेत. तर हे जेवढे पण चीज बॉल आहेत ना त्यांना पटापट फ्राय करूया. सेम प्रोसेस करायची आहे, एक दहा ते पंधरा मिनटं यांना सुद्धा रेस्ट द्यायचा आहे. तर चला पटापट यांना फ्राय करून घेऊ. आपले चीज बॉल आहेत ना मंद आचेवर मंद गॅसचा फ्लेम केला आहे, छान प्रकारे असे फ्राय होत आहेत तेलात. तर चला फ्राय करून घेऊया छान प्रकारे, असं त्यांना सुद्धा फ्राय करायचं आहे. तर चला पटापट फ्राय करून घेतो. चीज बॉल आहेत ना ते सुद्धा छान प्रकारे असे फ्राय केले आहेत गोल्डन कलर येईपर्यंत. आता यांना सुद्धा आहे ना एक दहा ते पंधरा मिनिटं यांना थंड करूया, जरा हवा लागून देऊया आणि त्यानंतर पुन्हा असे क्रंची क्रिस्पी फ्राय करून घेऊया. फ्रेंच फ्राईज आहेत ना बटाट्याचे ते सुद्धा आपण विकत आणले होते, यांना सुद्धा चांगलं फ्राय करून घेऊया. तर आपले जे फ्रेंच फ्राईज आहेत ना ते सुद्धा खूप छान प्रकारे तेलामध्ये फ्राय होत आहेत. याचा फ्लेम स्लोच ठेवायचा आहे, स्लो गॅसवर यांना सुद्धा छान प्रकारे यांना फ्राय करून घ्यायचं आहे. क्रिस्पी क्रंची होतील तोपर्यंत. आपण घरी कितीही बनवण्याचा प्रयत्न केला ना तरी ते बाहेरच्या सारखं होत नाही, म्हणून आज एक वेगळी डिश तुमच्यापर्यंत मी पोचवण्याचा प्रयत्न करत आहे, जो व्हेज प्लॅटर बनवतोय ते. तर चला यांनासुद्धा फ्राय करून घेऊया आणि यांनाही सेम प्रोसेस करूया. फ्राय झाले ना का काढून येणार त्यांनासुद्धा थंड करून ठेवूया. फ्रेंच फ्राईज आहेत ना त्यांनासुद्धा छान प्रकारे असं तेलात फ्राय केलं होतं. त्यानंतर हे क्रिस्पी फिंगर आहेत ना त्यांनासुद्धा छान प्रकारे तेलात फ्राय केलं होतं आणि हे जे चीज बॉल आहेत ना ते सुद्धा छान प्रकारे तेलात फ्राय केले होते आणि पंधरा ते वीस मिनटं त्यांना रेस्ट दिली होती. थंड झाल्यात आता छान प्रकारे. आता काय करूया, पुन्हा यांना आहे ना फायनल फ्राय करून घेऊया. छान अशी रंगत येईल, क्रंची क्रिस्पी होतील.
आणि त्यानंतर हे जे चणे आहेत ना आपले चना कोळीवाडा ते फ्राय करूया. आता आपण आहेत ना चना कोळीवाडा बनवतोय ना त्याची तयारी करूया. चणे छान प्रकारे आपले मॅरिनेट झाले आहेत. सर्वात अगोदर काय करूया, हे ज्या मिरच्या आहेत ना हिरव्या मिरच्या त्यांना फ्राय करून घेऊया. त्यानंतर हा कढीपत्ता आहे त्याला सुद्धा फ्राय करायचा आहे आणि त्याचबरोबर इथे लसूण आहे, लसूणला सुद्धा फ्राय करायचा आहे. तर सर्वात अगोदर आहे ना लसूण फ्राय करून घेऊया. तर आपला जो लसूण आहे ना तो सुद्धा खूप छान प्रकारे तेलात फ्राय होतोय. याच्याने काय तेलात छान असा स्वाद येईल लसणाचा आणि जेव्हा आपण चणे फ्राय करू ना त्यांना सुद्धा चांगला असा स्वाद येईल, टेस्ट येईल. तर चला पटापट लसूण फ्राय करून घेऊया आणि कढीपत्ता आणि मिरची त्याला सुद्धा चांगला फ्राय करूया. तर आपला लसूण तर छान प्रकारे फ्राय झाला आहे. आता हा जो कढीपत्ता आहे ना त्याला सुद्धा छान प्रकारे त्याला सुद्धा छान प्रकारे असा फ्राय करायचा आहे, तेलात कडक करायचा आहे, कुरकुरीत क्रिस्पी असा करायचा आहे. तर चला याला सुद्धा फ्राय करून घेऊया. आपला लसूण कढीपत्ता छान प्रकारे फ्राय झाला आहे. आता ह्या हिरव्या मिरच्या आहेत ना यांना सुद्धा फ्राय करूया. आणि मिरच्या फ्राय करताना काळजी घ्या, अंगावर उडणार नाही याची. आणि यांना सुद्धा छान प्रकारे फ्राय करूया. तर आपला लसूण कढीपत्ता आणि हिरव्या मिरच्या आहेत ना खूप छान प्रकारे असे तेलात फ्राय झाले आहेत. त्यांना जाळीवर डिश आउट केला आहे. जो एक्स्ट्रा ऑइल आहे ना तो निघून जाईल आणि कढीपत्त्याचा तुम्ही आवाज पाहू शकता. तर आता चला हे तर फ्राय झालं, याचा जो एक्स्ट्रा ऑइल आहे ना तो काढून घेऊया आणि आपले जे चणे आहेत ना त्यांना फ्राय करूया. तर आपले जे चणे आहेत ना ते सुद्धा खूप छान प्रकारे मॅरिनेशन झाले आहेत. आता यांना फ्राय करून घेऊया. आपल्या क्वांटिटी गरजेनुसार फ्राय करा, आस्ते आस्ते फ्राय करा, तेल खूप गरम आहे. चणे आहेत ना ते सुद्धा खूप छान प्रकारे फ्राय होतात तेलात. यांना सुद्धा आहे ना खूप छान असे क्रिस्पी क्रंची होईपर्यंत फ्राय करायचे आहेत. तर चला पटापट फ्राय करून घेतो आणि तुम्हाला सर्व करून दाखवतो आजचा व्हेज प्लॅटर. त्याच्यात फ्रेंच फ्राईज आहेत, त्यानंतर चीज बॉल आहेत आणि क्रिस्पी फिंगर आहेत. तर मित्रांनो आपला जो चना गार्लिक आहे ना तो रेडी केला आहे तुम्हाला दाखवण्यासाठी. तर चणे आपले कुरकुरे असे फ्राय केले आहेत, त्याच्यावर घातला आहे लसूण, त्याच्यात हे कढीपत्ता आणि आहेत हिरव्या मिरच्या. आता काय करूया, चटपटी बनवण्यासाठी ना याच्यावर घालूया थोडासा चाट मसाला. तुमच्याकडे असेल तर तुम्ही टाकू शकता, नाहीतर निंबूसुद्धा घेऊ शकता. तर चाट मसाला टाकून आहे ना याला मिक्स करूया आणि रेडी करून सर्व करून दाखवतो तुम्हाला आजच्या डिशेस जो आपण व्हेज प्लॅटर बनवला आहे तो. ज्याच्यात आहे चना गार्लिक आहे, चीज बॉल आहे, फ्रेंच फ्राईज आहे आणि क्रिस्पी फिंगर आहे. तर चला सर्व करूया आजची थाळी. चीज बॉल होते ना एकदा आपण फ्राय करून त्यांना ठेवले होते, ते सुद्धा आता डबल फ्रायला मी टाकले. आता यांना आता गोल्डन क्रिस्पी असे क्रंची करायचं आहे. तर चला पटापट हे तुम्हाला दाखवण्यासाठी मी केलंय. तर यांना सुद्धा आहे ना क्रिस्पी क्रंची असे करून घेऊया. चीज बॉल डबल फ्राय करून दाखवले. आता हे जे फ्रेंच फ्राईज आहेत ना यांना सुद्धा आहे ना क्रिस्पी क्रंची असे करायचे.
कारण हवा लागल्यामुळे ना त्याच्यात एक क्रिस्पी क्रंचीपणा येतोय, म्हणून तुम्ही डबल फ्राय करा, थोडा उशीर लागेल. खूप छान असे क्रिस्पी क्रंची होत आहेत. तर चला जे फ्रेंच फ्राईज आहेत ना आपले, यांना सुद्धा गोल्डन कलर येईपर्यंत क्रिस्पी क्रंची होईपर्यंत ना फ्राय करूया. तर फायनली आपली जे व्हेज प्लॅटर आहे ना रेडी झाला आहे, सर्व केला आहे. तुम्ही पाहू शकता छान प्रकारे असा फ्राय केला आहे. तर सर्वात अगोदर इथे आहेत फ्रेंच फ्राईज, त्याच्यावर टाकला आहे पेरी पेरी मसाला. त्यानंतर इथे आहे चीज बॉल, चीज बॉलसुद्धा छान प्रकारे असे फ्राय केले आहेत. त्यानंतर इथे आपला चना कोळीवाडा, तो सुद्धा छान प्रकारे फ्राय केले आहे. आणि येथे आहे क्रिस्पी फिंगर. तर कशी वाटली आजचा तुम्हाला व्हेज प्लॅटर? नेहमी तुमच्यापर्यंत मी शेअर करत राहतो जेवणाची थाळी व्हेज नॉनव्हेजच्या. आणि त्यानंतर इथे आहे मेयोनीज, व्हेज मेव्हणीज आहे, इथे आहे टोमॅटो केचप आणि ही शेजवान चटणी आहे. तर कशी वाटली आजची व्हेज प्लॅटरची थाळी नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्हीसुद्धा बनवा घरच्या घरी, रेडीमेड आहे. फक्त आपण जो चना गार्लिक बनवला, चना कोळीवाडा, तोच घरी बनवला आहे. तर चला टेस्ट करतो, रिव्ह्यू देतो तुम्हाला कशा प्रकारे आहे ते, सर्व करून दाखवले आजचा व्हेज प्लॅटर. मित्रांनो आपला जो व्हेज प्लॅटर आहे ना रेडी केला आहे, सर्व केला आहे. इथे आहे चना गार्लिक, इथे आहे चीज बॉल, इथे आहेत फ्रेंच फ्राईज आणि हे क्रिस्पी आहेत, क्रिस्पी फिंगर आहे, मेयोनीज आहे, टोमॅटो केचप आणि शेजवान सॉस आहे. तर तुम्हाला सर्वात अगोदर दाखवतो चीज बॉल. पाहू शकता याच्यात चीज आहे, खूप छान प्रकारे मेल्ट झाला आहे चीज. आणि त्यानंतर इथे आपले क्रिस्पी फिंगर आहेत, फ्रेंच फ्राईज, ते सुद्धा छान प्रकारे असे शिजले आहेत. क्रिस्पी फिंगर आहेत ते सुद्धा, याच्यात सुद्धा मक्याचा फ्लेवर आहे, कॉर्न आहेत, वाटाणे आहेत हिरवेवाले, आणि हे आपले चणे आहेत जो आपण चना कोळीवाडा बनवला आहे, लसूण आहे छान प्रकारे, मिरची आहे. तर चला एक तुम्हाला आहे ना हे चीज बॉल आहेत ना ते टेस्ट करून दाखवतो. तर पाहू शकता त्याच्यात चीज भरलाय खूप छान प्रकारे. तर थोडा मेयोनीज घेऊया, थोडा टोमॅटो केचप घेऊया. खूप सुंदर टेस्टी आहेत, एकदा अवश्य बनवा तुम्ही, डिशचा मजा घ्या. त्यानंतर आपले जे फ्रेंच फ्राईज आहेत ना त्यांना सुद्धा टेस्ट करूया, ते सुद्धा खूप छान झाले आहेत. त्यानंतर हे जे आपले क्रिस्पी फिंगर्स आहेत ना त्यांना सुद्धा टेस्ट करूया, खूप छान अशी टेस्ट आहे. आणि चना कोळीवाडा पण आपला खूप छान प्रकारे असा बनला आहे, पाहू शकता तुम्ही चणे त्यांनाही टेस्ट करतो, खूप छान अशी टेस्ट आहे. एकदा नक्की बनवा, घरच्या घरीच बनवा आणि आनंद घ्या.
तर चला फिनिश करतो मी हे सर्व पूर्ण फॅमिलीसोबत. भेटूया असंच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या या व्हेज प्लॅटरमध्ये तुम्हाला सर्व पदार्थ कशा प्रकारे फ्राय केले आहेत, फ्रेंच फ्राईज आहेत, चीज बॉल आहेत, चना गार्लिक आहे, त्याच्यानंतर क्रिस्पी फिंगर आहेत, त्यानंतर व्हेज मेव्हणीज आहे, त्यानंतर टोमॅटो केचप आहे आणि शेजवान चटणी आहे. त्याच्यावर आपण टाकला आहे पेरी पेरी मसाला. तर तुम्ही हे रेडी टू कुक आहे, एकदा अवश्य आणा बाजारातून, जास्त कॉस्टली नाही आहे आणि आनंद घ्या या डिशचा, रेसिपीचा. जर व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा. तर भेटूया असंच पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हसत राहा, खुश राहा, आनंदी राहा.